श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला तर आज आहे गुरुवार. मी इथं करत आहे स्वामींचा अभिषेक. अभिषेकाची तयारी करते. बघा, दही घेतलं आहे, दूध, तूप, मध, साखर सगळं टाकून स्वामींचं असं अभिषेकाची इथं माझी तयारी चालू आहे. बघा, मी आता हा माझा बऱ्याच दिवसातून व्हिडिओ येत आहे. मी बरेच दिवस झाले मोठे व्हिडिओ टाकलेलेच नाहीत चॅनलवर. भरपूर रोज सेवा असतात, पण काय शूट करायचं काय नाही, पूजा करायची का ते शूट करत बसायचं, ते कॅमेरा लाव धर, मग ते पूजेकडे लक्ष राहत नाही. म्हणून मी जास्त करून सेवा वगैरे कोणत्या करताना नाही शूट करत. बघा, इथं सगळं टाकून पंचामृत तयार करून घेतलं आहे. मग आता आज गुरुवार होता, म्हटलं स्वामींच्या अभिषेकाचं तरी तेवढा व्हिडिओ करूया आपण. मी आता 2-3 महिने झाले व्हिडिओच नाही टाकलेला मोठा. हे बघा, इथं स्वामींचं
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हे बघा, इथं मी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री सूक्त, पुरुष सूक्त वगैरे म्हणत स्वामींचा अभिषेक करून घेतलेला आहे. मी उंबऱ्याचं लेपन वगैरे सगळं केलं होतं, पण कुठे व्हिडिओ करत बसू कशा कशाचा काय काय, म्हणून मग मी केलाच नव्हता व्हिडिओ. हा फक्त शॉर्टला टाकायला असावा म्हणून एखादा केला होता. तर म्हटलं आता बरेच दिवस झाले टाकले. मी व्हिडिओ टाकले तेव्हा आपले 50-100 सबस्क्रायबर होते, म्हणून जास्त करून टाकत नव्हते, लक्ष देऊन. पण आता आपले सबस्क्रायबरची संख्या वाढलेली आहे, 1,500च्या पुढे गेलेले आहेत. म्हटलं ह्या सबस्क्रायबर वाट बघत असतील आपले रोज, त्यामुळं आता आपण थोडीसरी हे ठेवलं पाहिजे, जरा कंटिन्युटी ठेवली पाहिजे व्हिडिओची. रोज नाही तर नाही, आठवड्यातून 2-3, एक दुसरा तरी का होईना व्हिडिओ गेलाच पाहिजे ह्यांच्यासाठी. म्हणून मग मी आता सुरुवात करत आहे आजपासून. मग स्वामींचीच इच्छा, स्वामींनी खूप मला सपोर्ट केला, साथ दिली. स्वामींच्या 1 ते 2 व्हिडिओमध्येच आपले एवढे सबस्क्रायबर झालेले आहेत. त्यामुळे सगळ्या सबस्क्रायबरांचे धन्यवाद, स्वामींचे मनापासून आभार. काहीतरी स्वामींना मला द्यायचं आहे वेगळंच. मला ज्या क्षेत्रात उतरायचं नव्हतं त्यात मी एकतर उतरले आहे. स्वामींनी ते करून घेतलं आहे माझ्याकडून. आणि आता सबस्क्रायबर वाढवून पण माझ्या म्हणजे इच्छा एवढी दुगणी केली आहे की मला मला जरी स्वतःला व्हिडिओ टाकायचा नसेल किंवा इच्छा होत नसेल, पण हे माझ्यासाठी स्वामींनी एवढे सबस्क्रायबर दिलेत, काहीतरी विचार करून दिले असतील, ते वाट बघत असतील, पण त्यांच्यासाठी काहीतरी देणं दाखवणं लागतो. म्हणून मग आता व्हिडिओ टाकणार आहे मी. म्हणजे भरपूर दिवसभर सकाळच्या संध्याकाळच्या सेवा केंद्रात जाणं, आरती सगळं चालू असतं, पण असं मला टाकू वाटत नाही व्हिडिओ. का म्हणून हे टाकायचं, काय दाखवायचं सगळ्यांना. पण आता वाटते की हां, स्वामींचीच इच्छा असेल काहीतरी, तू काय करते काय नाही, काय तुला माझ्याबद्दल वाटतं, जगापर्यंत पण जरा पोचू दे. म्हणजे मला स्वामींचं प्रचार प्रसार करायचा आहे, त्याच्यामुळं मी आता व्हिडिओ टाकणार. माझ्यासाठी नसेल जरी टाकत तरी.
स्वामींची इच्छा आहे किंवा स्वामींना मला सगळ्यांच्या घरोघरी पोचवायचं आहे, स्वामींचं महत्त्व सांगायचं आहे, माझ्या आयुष्यात स्वामींचं काय महत्त्व आहे किंवा माझ्यामुळे किंवा आमच्या ह्याच्यात कोणाकोणाचं स्वामींमुळं काय काय फरक पडलेला आहे आयुष्यात सगळ्यांच्या, हे पण मला तुम्हाला सांगायला आवडेल. तर आता असंच आपण रोज थोडे थोडे व्हिडिओ बघत बघत हळूहळू 2-3 दिवसातून 2-3 दिवसातून तरी होईना व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करत जाईन. बघा, मी तर स्वामींचं स्वच्छ अभिषेक करून घेतलेला आहे. पुन्हा पाण्याने धुवून घेतली मूर्ती आणि आता स्वच्छ कपड्याने स्वामींचंच ते कापड आहे नॅपकिन, त्याच्याने मी सगळं पुसून घेत आहे. पुन्हा स्वामींना हिना अत्तर लावला. स्वामींचं माझ्याकडनं फेटा एक खराब झालेला आहे, त्यामुळे फेटा एक स्वामींना आणायचा आहे. दुसऱ्या स्वामींच्या आसनावर त्यांना ठेवून माळ वगैरे घातली आहे. मला कॅमेरा लावायला काहीच नाही, त्याच्यामुळे एकाच हाताने सगळं करावं लागतं आहे. एका हाताने मोबाईल पकडून. स्वामी किती छान दिसत आहेत. हे अक्कलकोटवरून स्वामींची मूर्ती आणलेली होती. स्वामी अभिषेक केल्यानंतर एवढे छान दिसत होते, बघतच राहावं असं. कसे वाटले तुम्हाला माझे स्वामी नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तर संध्याकाळ झाली होती. आम्ही जरा आता ते घरात एक कुत्र्याचं पिल्लू आहे आपल्या छोटंसं, ते स्वामींचाच अवतार आहे म्हणायला हरकत नाही. ते दत्त जयंती दिवशी मी त्या सप्त्याचं पारायण लावलं होतं स्वामींचं 7 दिवसाचं. तर शेवटच्या दिवशी स्वामीच माझ्या घरी आले होते त्या ह्याच्या कुत्र्याच्या रूपाने. तर आम्ही त्याला सांभाळतोय, खूप छान सांभाळतोय. 4-5 महिने झालं, खूप आमचा त्याच्यावर जीव आहे. मग आम्ही त्याला ठेवून घेतलेला आहे सांभाळण्यासाठी. तर खूप हुशार आहे ते. म्हणजे स्वामींनी मला तो एक आशीर्वाद दिलेला आहे त्याच्या रूपाने. पण ते काय करतंय, सारखं सगळ्यांच्या किती पण चपला असू दे, रोज म्हटलं तर रोज नवीन कोऱ्या चपला तोडायला लागलेल्या आहेत. कुठं ठेवायचा, झाकून ठेवा तुम्ही, फक्त पायातनं काढून घरात उंबऱ्याच्या आत पाय ठेवलं तोपर्यंत मागं चप्पलचे 2 तुकडे. ते चप्पल स्टँडमध्ये काढून ठेवापर्यंत पण त्याला दम निघत नाही. आणि कधी कधी लक्षात राहत नाही. आता उन्हाळ्यामुळं घरापर्यंत चप्पल घेऊन येतो आतपर्यंत उंबऱ्यापर्यंत, तर आणि ते दोनात नसतं बाहेर कुठं ठेवून आलं माणूस विसरून की झालं त्याचं ते चप्पलचं तुकडेच पडतात. माझ्या तर नवीन नवीन एक तर एक 15-20 मिनटं पण झाली नाही ऑनलाईन आली ती. बॉक्स फाडून मी फक्त ऑनलाईनचा स्लीपर ठेवलीच होती बाहेर. आणि घरात जाऊन आता कुठं जायचं नाही, आत्ता तर चप्पल आली आणि बघून मी नुकतंच बाहेर ठेवून गेले, बघू कुठं जाताना घालायला काढून ठेवली. येऊन बघते तर दोन्ही चप्पलचे 2 बेल्ट दोन्हीकडे पडले होते. तर मी तर आम्ही आता सगळ्या कोणालाच चप्पला नाहीत, सगळ्यांसाठीच आता उन्हाळ्याचं स्लीपर आणलं झालं. बघा, हे आमच्या इथले योगीराज ट्रेडर्स म्हणून चप्पलचं होलसेल दुकान असल्यासारखं आहे. हे होलसेल म्हटलं तरी सुद्धा 200-250च्या पुढं स्लीपरसुद्धा असतात इथं.
हे बघा, ही माझ्या पायातली चप्पल 200 रुपयाची आहे. मग ते आता ऑनलाईन मागवा, कधी येणार, काय होणार, त्याच्यामुळं मग इथं जाऊन घेऊन आला मी.
ह्याच्यात ना चप्पल दाखवा.
मग ते दुकान कसं मोठं आहे भरपूर, 3 मजली, पण तेवढं शूटिंग करायला आपल्याला काय भेटलेलं नाही.
आठच. हां हां कलर आहेत का ह्यात?
नवीन नवीन असल्यामुळे ते कसं आता पुन्हा आपण सबस्क्रायबर वाढले, फेमस झालो तर बोलून घेतील, या या आमच्या दुकानात शूटिंग करा असं तसं.
दुसरं काय आहे का स्लीपरमध्ये वेगळं काय?
पण सध्या मला ओरडतात का काय म्हणतात म्हणून शूटिंग केलंच नाही तिथं. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या ब्लॉग.